शहाजीराजे भोसले, राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊसाहेब, विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, क्षत्रवीर संभाजीराजे व सर्व ज्या या समाजाला न्याय देण्यासाठी जे जे झटले त्यांना सगळ्यांना मी वंदन करतो. आज कुणबी मराठा स्नेह मिलन सोहळ्यानिमित्त भाई विठ्ठल शिंदे व्यासपीठावर उपस्थित आमच्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या ताई माननीय माजी खासदार व आमदार आणि भावी मंत्री भावनाताई गवळी व या संघटनेचे सचिव व्यंकटराव जाधव साहेब, तसेच आपले मुख्य अतिथी मार्गदर्शक डॉक्टर आनंद भगत, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर व्यंकटरावजी भोसले साहेब, तसेच निमंत्रक आमचे राजेंद्र वानखडे साहेब, तसेच या संघटनेचे कोषाध्यक्ष संजय कदम, तसेच आमच्या या संघटनेचे सहसचिव मोरे साहेब व उत्तरचे जिल्हा अध्यक्ष मागणे सर, तसेच दक्षिणचे जिल्हा अध्यक्ष पावडे सर, तालुका अध्यक्ष, सर्व सदस्य, छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेडचे आमचे जिल्हाध्यक्ष गोविंद पाटील ढाकणीकर, तसेच आमच्या ताराराणी ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष लुकारे ताई, सर्व बंधू भगिनींनो, सर्वप्रथम तुम्हाला जय शिवराय करतो. आणि आजचा आपला जो अजेंडा आहे तो म्हणजे जो कुणबी मराठा की हित की बात करेंगे वो महाराष्ट्र पे राज करेंगे. आज मी तुम्हाला सांगतो, मी एक म्हणाल, जो कुणबी मराठा की बात करेंगे तुम्ही सगळेजण म्हणा महाराष्ट्र पे राज करेंगे, अन्यथा नहीं. जो कुणबी मराठा की बात करेगा
वो महाराष्ट्र में राज करेगा.
यस, आता बस झालं. कारण कसं आहे, गोर गरिबाला न्याय देण्यासाठी आज सगळे आपण वंचित आहोत. आज आपल्याला आरक्षणाची गरज असताना आपण त्याच्यापासून वंचित आहोत आणि हे जरांगे पाटीलच्या मार्गदर्शनाखाली चाललेलं आहे. आपण अजूनही थकलो नाहीत. आपण मागणी मांडल्याशिवाय आणि घेतल्याशिवाय, आपला हक्क घेतल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला सांगू शकतो. आणि आपला अजेंडा हेच आहे. गेल्या 12 वर्षापासून जेव्हा मी संघटना निर्माण केली तेव्हा मी एकच सांगितलं होतं की मराठा म्हणून आपल्याला आरक्षण भेटणार नाही, प्रत्येक वेळेस आपल्याला कुणबी मराठा म्हणूनच आरक्षण भेटणार आहे. कारण आपले विदर्भातले पाहुणे जे ताई आहेत, सगळे आहेत, त्यांना कुणबी म्हणून म्हणतात आणि आपण इथं त्याच्यापासून वंचित आहोत. बरं, का हे फरक? मराठवाडा का वंचित ठेवला, काही पश्चिम महाराष्ट्रात का ठेवला, याच्यावर फार विचार करायची गोष्ट आहे मित्रो. आज तुम्हाला सांगतो, काहीतरी खेळी चालू आहे. आपला फक्त मराठा वंचित ठेवलेला आहे. कशामुळे ठेवला? आज आपल्याला एवढ्या रस्त्यावर उतरा का लागायला? काही जरूरत नाही. फक्त मराठवाड्यात फक्त विचार जर केला तर आपल्याला हे आरक्षण भेटू शकते. पण आपण जर थकलो तर आपण थांबलो असं नाही, आपण थकलो कधीच नाही आणि थकणारही नाही. आपला हक्क आपण मागणार म्हणजे मागणार. आपल्या संघटनेविषयी मी तुम्हाला पहिले सांगतो की आपला हक्क ते आपण सगळ्यात पहिले आपला हा आवाज संघटनेने उठवला होता आणि त्याचपासून आपण डॉक्टर कैलासवासी शंकरराव चव्हाण यांना मरणोत्तर भारतरत्न भेटावं याच्यासाठी आपण सुद्धा मागणी केलेली आहे. आणि आपण सर्वप्रथम मी माझ्या गावकरी जे पासदगावचे पोलीस पाटील असतील, चेअरमन असतील, आमच्या सगळ्या गावांकरांचं मी मनापासून मी अभिनंदन करतो त्यांना, कारण त्यांनी आपल्याला 10,000 स्क्वेअर फीट पासदगावला कुणबी होण्यासाठी जागा दिली. त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या असू द्या, कारण येणारी पिढी जी आहे तिथं डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ सगळ्याच प्रकारे घडणार आहे आणि त्यासाठी तुम्ही आपली एक एक वीट तिथं जोडू, कारण आमच्याकडे ताईकडे मानं आहेत, ताई तर देतीलच आपल्याला, सगळं आमदार खासदार देतील. पण माझं एक म्हणणं आहे, एका एका माणसाची वीट तिथं लागली पाहिजे, जेणेकरून तुमचा माझं कुणबी भवन दिसायला पाहिजे. कारण कुणबी भवन तुमच्या माझ्याविषयी मी तिथं जर गेलं, तुम्ही जर कधी गेलात ते हे भवन आपलं आहे हे हक्कानं म्हणायला आपल्याला कमतरता राहणार नाही. यासाठी तुम्ही सगळेजण मिळून, आपण सगळेजण मिळून ते कुणबी भवन बांधू. आणि सगळ्यात अजून एकदा पासदगावासीचं मी अभिनंदन करतो, त्यांनी एवढा मोठा सपोर्ट केला आपल्या समाजाला. आणि तुम्हाला सांगतो, गेल्या 1982ला त्यांनी जी जागा आपण उद्घाटन केली तिथं फार मोठा मेळावा झाला होता ते, आणि त्याच जागी आपल्या त्यांनी ती जागा दिलेली आहे.
हे सर्वात चांगली गोष्ट आहे. आणि अजून कुणबी मराठा महासमाजाच्या उच्च शिक्षणासाठी आपण सगळीकडे प्रयत्न करतो. विवाह सोहळा सुद्धा आपण आतापर्यंत जवळजवळ 150 ते 200 विवाह बद्ध झालेले जोडपे आपण दरवर्षी विवाह मेळावा घेतो. काळे साहेबाला माहिती आहे, काळे साहेबाला तिकडे जातो. त्यांनी आज इकडं म्हणजे बरेच कारवा गेल्या ताई गेल्या 6 वर्षाला सुद्धा आल्या होत्या. आपण विवाह मेळावा घेतला, वधूवर परिचय मेळावा. त्याच पद्धतीने गुणवंतांना मार्गदर्शन करण्यासाठी एक स्टेज म्हणून आपण प्रत्येक वेळेस एका एका नवीन मोटिवेट लोकांना आणतो, त्यानुसार विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावं या पद्धतीने आपलं कुणबी महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघाचं काम चालू आहे. आणि तुम्ही एवढ्या संख्येने आलात, आज मला छान वाटलं. मी आखरी श्वासापर्यंत मी समाजाचं काम करत. इथल्या काही लोकांना वाटत असेल हे आमदारकीसाठी केलं, काही खासदारकी केलं, हे विषय नाही आहे. मी आज फक्त समाजाचा बांधील आहे आणि मी एक कार्यकर्ता आजही आहे आणि मी तुमच्यासाठी अर्ध्या रात्र झटू शकतो आणि झटणार लास्टच्या श्वासापर्यंत. कोणी जरी काही म्हणलं तर तुम्ही आम्ही बदलणार नाही मित्र, एवढं लक्षात ठेवा. आज तुम्ही सगळेजण एवढ्या संख्येनं उपस्थित राहिला. मी तुमचा समाजाचा ऋणी नसून तुम्ही आम्ही साक्षीदार, या कार्यक्रमाचे साक्षीदार झालो, एवढं लक्षात ठेवा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.